कुंडमळा पूल दुर्घटना, 1 लाखाच्या जाळीने वाचवला 60 जणांचा जीव. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर प्रसिद्ध घोरवडेश्वर डोंगराजवळील शेलारवाडी परिसरात इंद्रायणी नदीच्या तीरावर कुंडमळ्याला जाण्यासाठी 35 वर्षापूर्वी साकव पूल टाकल्यानं संबंधित परिसरातील ग्रामस्थांचा 15 ते 20 किलोमीटरचा फेरा वाचला होता. परंतु मागील 4 ते 5 वर्षात रील्स, सेल्फी व्हिडिओमुळे पर्यटकांचा ओघ अचानक वाढत गेला आणि निसर्गरम्य परिसरात हुल्लडबाजीला उधाण आलं. 50 ते 60 फूट खोल रांजण खळगे असलेल्या या परिसरात पाण्याचा अंदाज न आल्यानं दरवर्षी 10 ते 15 जणांचा स्वतःचा जीव गमवावा लागत होता. परंतु त्यापासून कोणताही बोध न घेता पर्यटक मोठ्या संख्येने सुट्टीच्या दिवशी कुंडमळा येथील जीर्ण पुलावर जमत असल्यानं पुलाची क्षमता संपुष्टात आल्यानं पूल हलण्यास सुरुवात झाली होती. ही परिस्थिती ओळखून 2.5 महिन्यांपूर्वीच धोकादायक पुलावर रोटरी क्लब ऑफ पिंपरीनं 1 लाख रुपयांचा खर्च करून तारेची जाळी बसवलेली होती आणि तीच जाळी रविवारी झालेल्या दुर्घटनेवेळी देवदूत बनल्यानं 50 ते 60 जणांचा जीव वाचू शकल्याची भावना स्थानिक ग्रामस्थ व्यक्त करतात. 12 महिने पाण्यानं दुथडी भरून वाहणारे इंद्रायणी नदीचं पात्र मागील 8 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्यानं ओव्हरफ्लो झालाय. नदीपात्रातच एका बाजूला वसलेल्या कुंडादेवी मंदिराच्या बाजूला एक बंधारा बांधलाय. त्यावरून पाण्याच्या खाली रांजण खळग्यात पडणारे लोट आणि त्यानंतर खडकाच्या वाटेतून मार्ग काढत खळखळून वाहणारं पाणी, पांढरा शुभ्र फेस हे दृश्य पर्यटकांना भुरळ घालतात.